या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून दिलं त्याचे दिवस भरलेले. माझं चॅलेंज आहे त्याला, जर तो निवडून आला तर मी राजकारण सोडून दिलं, हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. या ठिकाणी जोरवेकराचं वय त्र्याहत्तर आहे, कॅन्सर झालेला आहे, डायबिटीज झालेला आहे. माझ्या नादी लागशील तर पिस्तोल आणून गोळी घालून टाकल रस्त्यावर. माझ्या नादी लागशील तर पिस्तोल आणून गोळी घालून टाकल रस्त्यावर. मला काही जास्त जगायचं नाहीये.
की मला इथे यायला अकरा दहाची वेळ होती पण दोन वाजले, कारण का मला मी इथपर्यंत आलेली पण मला युटर्न घ्यावा लागला, कारण का आपले पालकमंत्री.
मित्रांनो, स्वतःचे वर्चस्व कायम ठेवण्यासाठी नवनियुक्त खासदारांसोबत गैरवर्तणूक केल्या जात असल्याचे मागील काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. मित्रांनो, नवनियुक्त अमरावती जिल्ह्याच्या खासदारांना अशी वागणूक देण्यात येणे, कधी ओढणे, कधी ढकलणे, कधी आपल्या ऑफिसमध्ये बाजूच्या खुर्चीवर बसून ठेवणे, ही वागणूक योग्य आहे का?